हा हा ठीक आहे, सुरू करूया. मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आणि स्वागत करत असतानाच आपण पाहिलं असेल आमचे जे सगळे मुंबई युनिव्हर्सिटीचे निवडणुकीसाठी उमेदवार आहेत ह्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसा आहे, आनंद आहे, कारण आज आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. आपण पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार असतं आपल्या राज्यामध्ये आणि अर्थात आता मिंदेंची राजवट जी आहे, आज एक आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की एवढे घाबरट गद्दार मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राने कधीच पाहिले नव्हते. डरपोक सीएम म्हणजे ह्या सीएमनी पण डीसीएम लावायला पाहिजे, डरपोक सीएम, हे आता स्पष्ट झालेलं आहे. भाजपचं जर म्हणायचं झालं तर आपल्याला आठवत असेल दोन हजार दहा मध्ये पहिल्यांदा आम्ही युवासेना म्हणून एकटे लढलो आणि तेव्हा दहापैकी आठ सीट जिंकलो होतो. नंतर भाजपच्या राजवटीत दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आम्ही पण त्या सरकारमध्ये होतो, पण जे खातं होतं अर्थात भाजपकडे होतं आणि ती देखील निवडणूक दोन हजार पंधराची त्यांनी अठराला घेतली आणि त्यांना वाटलं होतं की काहीतरी गडबड करून गफलत करून अठरामध्ये काहीतरी जागा जिंकतील, पण दोन हजार अठरा मधला निकाल जर आपण पाहिला तर युवासेना म्हणून आम्ही दहापैकी दहा जागा जिंकलो. मग सिनेटची निवडणूक जी मागच्या वर्षी व्हायला पाहिजे होती ऑगस्टमध्ये मला वाटतं, ती तीनदा रद्द केली गेली आणि होता होता मग पुन्हा एकदा नोंदणी केली, ती रद्द केली, परत एकदा नोंदणी करायला लावलं, ते रद्द केलं आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहिलं असेल बावीस सप्टेंबर म्हणजे उद्या ही निवडणूक होणार असं कोर्टाच्या निकालामुळेच ठरलं गेलं. झालंय असं की काल रात्री इथे माझ्याकडे परिपत्रक आहे मुंबई विद्यापीठाचं, त्यांनी ह्या परिपत्रकात सांगितलेलं आहे की सगळे मतदारसंघाची निवडणूक शासनाकडून पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत स्थगित करण्यात येत आहे. पहिली गोष्ट म्हणजे जर मुंबई युनिव्हर्सिटीला ऑटोनॉमी असेल, मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचं मन असेल, डोकं असेल, हृदय असेल आणि मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचे व्हाईस चान्सलर असतील तर शासनाकडून ह्या निवडणुकीसाठी पुढील आदेशाची वाट का पाहत आहे? दुसरी गोष्ट म्हणजे ही निवडणूक स्थगित का केली गेली? तिसरी गोष्ट म्हणजे एवढा हस्तक्षेप तुम्ही करायला लागलेला आहात. मला आत्ताच कळलं की आजूबाजूच्या दोन तीन हाऊसिंग सोसायटीमध्ये पण निवडणुका होत्या, चाळ कमिटीच्या निवडणुका होत्या, त्या देखील भाजप आणि मिंदेंमुळे स्थगित केल्या गेलेल्या आहेत. भीती त्यांच्या मनात एवढी बसली आहे की शिवसेनेचा विजय होईल, युवासेनेचा विजय होईल.
की विधानसभेच्या आधी निवडणूक होऊ द्यायच्याच नाही, एवढी त्यांच्या मनात भीती बसलेली. आणि म्हणून मी बोललो की सीएमच्या समोर आता डी लावायला लागेल, म्हणजे डरपोक सीएम मिंदे हे असं करायला लागेल. ते डरपोक होते आम्हाला आधीपासून माहिती होतं. गेले दोन अडीच वर्ष मी म्हणतोय, कारण जो माणूस, जी व्यक्ती सुरतला पळून गेले, तिथून गुवाहाटीला पळून गेले, तिथून गोव्यात आले आणि मग सगळं जे काही घडवलं ते घडवलं, ही डरपोक व्यक्ती आहेच. आणि आज आपण पाहतोय की निवडणुकीला सामोरी जायचंच नाही हे ठरवल्यानंतर राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी पुणे लोकसभा असेल, चंद्रपूर लोकसभा असेल, पोटनिवडणुका एक ते दीड वर्ष होऊ दिल्या नाहीत. गेले दोन सव्वा दोन वर्ष आपल्या राज्यामध्ये कुठच्याही स्थानिक स्वराज्य ची निवडणूक, संस्थेची निवडणूक झाली नाहीये. मग मुंबईची असेल, ठाण्याची असेल, नागपूरची असेल, नाशिकची असेल, कोल्हापूरची असेल, सोलापूरची असेल, कितीतरी अशा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत जिथे निवडणुकाच झाल्या नाहीत. आणि आश्चर्य म्हणजे हे की मुंबई युनिव्हर्सिटीत पण हरतील हे एवढं पक्क त्यांच्या मनात बसलेलं आहे आणि भीती बसलेली आहे की त्या देखील निवडणुका घेत नाहीत. आता हे जे दहा आमचे उमेदवार आहेत हे काही सरकार पाडू शकतात का? हे नगरसेवकांचं काम करू शकतात का? हे आमदारांचं काम करू शकतात का? ह्यांचं बेसिक काम एवढंच आहे की वर्षातून दोनदा जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीची सेनेट भरते तेव्हा विद्यार्थी आणि मग पुढची जी काही कारवाई असेल त्यांना जे काही कठोर शिक्षा असेल ती आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही.
पंधरा वीस
अरे
सर, एबीव्हीपीने एबीव्हीपीने पण मुख्यमंत्र्यांना अ, अ, हे केलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी अ, आमची निवडणूक
दिवसामध्ये.
नाही नाही बघा ते नाटक करत आहेत, कारण साधारणपणे एक पाहिलं गेलं तर शिक्षक मंत्री कोणाचे आहेत?
बरोबर.
भाजपचेच आहेत. त्यांना अर्थात त्यांच्या खात्यात काही कळत नाही, पण ठीक आहे.
पाच सहा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू शकते आणि आपण न्यायालयात गेलाय. आता न्यायालयाचा निर्णय कधी येईल ते आपल्याला देखील माहिती आहे. ते असेच दोन महिने निघून जातील.
पण मला तुम्ही सांगा, अशा परिस्थितीत विधानसभा निवडणुका तरी त्यांना घेण्यासारख्या वाटतात का? आणि घेतील का? वन नेशन वन पोल बोलणारे दोन राज्यात निवडणुका बरोबरी घेऊ शकत नाहीत. हरियाणा आणि महाराष्ट्र एकत्र घेऊ शकले नाहीत. जम्मू काश्मीरमध्ये किती फेस लावलेत आपण बघा. हे लोक निवडणुका घेणार?
मग वन नेशन वन इलेक्शन.
आणि हेच आम्ही सतत सांगत आलो, लोकसभेची जी लढाई होती ती ह्याच संविधान आणि ह्याच लोकशाहीसाठी होती. कॉलेजमधल्या निवडणुका तुम्ही घेऊ देत नाहीत, कुठचं लोकशाही आपण बघतोय?
जरी राजकीय दबाव असेल किंवा इतर काही अडीअडचणी असतील तरी मुंबई विद्यापीठ प्रशासन, कुलगुरू त्यांच्या अखत्यारीत त्यांचा जो अधिकार आहे त्याच्या अखत्यारीत ते ह्या निवडणुका घेऊ शकतात.
घेऊ शकत होते आणि शकायलाच पाहिजे होते, हे रोखू शकत नव्हते. कोर्टाचा अवमान आहे. आज आपण पाहतो इथे तर त्यांनी नमूद केलेलं आहे की शासनाकडून पुढील आदेशापर्यंत ही निवडणूक स्थगित केलेली आहे. का आदेश घेता तुम्ही असे जे निवडणूक स्थगित करण्याचे आदेश आहेत? काही घडलंय का? कुठे अतिरेकी हल्ला झालाय का? काही तयारी नव्हती तुमची? सगळी तर तयारी झाली होती. बरं, तुम्ही दीड लाख जे मतदार होते ते कमी करत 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 दोनदा ओटीपीचं तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, मग तुम्ही निवडणूक का रद्द करता? आणि जर तुम्ही एक निवडणूक घेऊ शकत नाही तर तुम्ही मग कुलगुरू बनण्याचे, त्या पदावर बसण्याचे तुम्हाला काय अधिकार आहेत? तुम्ही मग निवडणुका ह्याच सोप्या घेऊ शकत नाही तर तुम्ही एक्झामिनेशन कशी रन करणार? आणि जागतिक स्तरावर टॉप फिफ्टीमध्ये कशी तुम्ही ही युनिव्हर्सिटी आणणार?
या निवडणुका रद्द होण्यामुळे मुंबई विद्यापीठाच्या प्रतिमेलाही धक्का.
आहेच. मुंबई विद्यापीठ असेल आणि आपण आज पाहतोय मिंदे असतील किंवा भाजप असेल, तरुण तरुणींच्या आवाजाला एवढे घाबरतात की ही निवडणूक घेऊ शकत नाही.
गेल्या गेल्या अनेक काळापासून युवा सेना असेल किंवा एबीव्हीपी असेल, निवडणुका होत आहेत सिनेटमध्ये, युवा सेनेचं वर्चस्व देखील आहे.
सुशिक्षित मतदारांना घाबरतात.
मात्र यापूर्वी कधी शासनाने अशी दखलबाजी केली नव्हती, मात्र आताच का केली जाते?
ह्या गेल्या दोन वर्षात तर वाढायलाच लागली, पण आपल्याला आठवत असेल पंधरामध्ये जी होणार होती ती अठरामध्ये झाली निवडणूक आणि त्याचं कारण हे दाखवलं की कायदा बदलत होते. बरं, गंमत अशी तुम्हाला सांगतो, हे जरी निवडून आले दहाच्या दहा किंवा दुसरे कोणी दहाच्या दहा निवडून आले, हे तिथे जास्ती हस्तक्षेप तर करू शकत नाहीत, कारण पंच्याहत्तर टक्के जे तिकडचे सेनेटर्स आहेत ते व्ही सी नॉमिनेटेड असतात, सरकारने नेमलेले असतात. तर ही पण गंमत आहे.
मग का घाबरतायत एवढं?
हे त्यांना विचारा आता. माझ्यानंतर मिंदेंची प्रेस कॉन्फरन्स घ्या.
न्यायालयात जाण्याबरोबर तुम्ही
म्हणजे आता दोन हजार दोन हजार पंधराचा तुम्ही रेफरन्स देताय, त्यावेळेला तो तुम्ही सरकारमध्ये होता.
हो अर्थात, आणि त्यावेळी आम्ही हट्ट धरला आणि निवडणूक झाली आणि त्यानंतर दहापैकी दहा जिंकलो होतो, तेव्हा पण आम्ही वेगळे लढलो होतो.
न्यायालयात जाण्याबरोबर युवासेना रस्त्यावरची लढाई लढणार का, आंदोलन करणार का या संदर्भात?
नाही, आता मला वाटतं ह्याला उत्तर एकच आहे, कारण रस्त्याची लढाई सगळी जनताच लढत आहे. आपण पाहता एका बाजूला शेतकरी आहे, दुसऱ्या बाजूला महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, तिसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत. मुंबईत असेल आपण पाहतोय डेंग्यू मलेरियासारखे रोग पसरत आहेत, कचरा उचलला जात नाहीये, पुण्यात काल तो रस्ता खचला. हे सगळं होत आहे आणि लोकांना आता सरकार बदलायचं तर एक दोन आंदोलनं करून चालणार नाही. आता निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार बहुमताने आणायला लागेल.
या
पण पण याचसाठी विधानसभा निवडणुका स्थगित करण्याचा काही प्लॅन वाटतोय का? ज्या पद्धतीने सिनेटच्या आधी करणार होते, मग पुढे ढकलली आणि पुढे ढकलून आता परत स्थगित करण्यात आली.
भाजपकडून काही होऊ शकतं, कारण भीती तर हरण्याची आहेच त्यांना, तरी आता आम्ही लढत आहोत.
दोन हजार चौदा नंतर साधारणपणे सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्यांच्या वेळा हल- हलल्यात असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं आपण पाहिलं असेल सिनेटची तर हल्लीच आहे, पण जी आता व्हायला पाहिजे होती मागच्या वर्षी ती आता आज कशाला स्थगित केली आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पण
ते तर आहेच. म्हणजे दोन हजार वीस पासून आपण पाहतोय साधारणपणे बावीस नंतर ज्या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या ते झालेच नाहीयेत.
दोन दिवसापूर्वी स्थगिती आणल्याने जो दोन महिन्यापासून जी तयारी केली आहे युवा सेनेकडून, म्हणजे म्हणजे वरुणजींनी पण सकाळी सांगितलं की सिंधुदुर्गपर्यंत रिसिप्ट वगैरे गेल्या, म्हणजे ही हा वेळ आणि जी मेहनत आहे किंवा पैसे असतील हे सगळं आहे, मग या याचा आता पुढे काय?
नाही, नक्कीच कामी येईल ना, कारण आम्ही मतदारांशी टचमध्ये आहोत, सुशिक्षित मतदार असतील त्यांच्याही टचमध्ये आहोत, जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्या टचमध्ये आहोत, आणि त्यांना देखील मतदानाचा अधिकार जो नाकारला गेला आहे व्हाईस चान्सलरकडून आणि या सरकारकडून, मिंदेंकडून, ते त्यांना माहिती आहे. तर मला वाटतं आम जे काही त्यांची कामं असतात, छोटी मोठी युनिव्हर्सिटीमध्ये कामं असतात, मदतीची कामं असतात, ती आम्ही करत राहू.
सो विरोधकांना गाफील ठेवून अचानकपणे निवडणुका घोषित करण्याचा काही डाव वाटतोय?
आनंद होईल आम्हाला, आम्ही गाफील राहू आणि करून टाका निवडणूक, आम्ही गाफील आहोत.
सर्व रद्द जी निवडणूक स्थगित केली त्याच्यावर सर्व खापर जे आहे ते मुख्यमंत्र्यांवरती फोडले जाते. एबीव्हीपी निषेध करतंय.
तुम्ही निषेध करताय, दुसरीकडे मनसे देखील म्हणतंय की रात्रीचा खेळ चालू आहे, असं देखील पूर्णपणे मुख्यमंत्र्यांवरती सर्व खापर फोडलं जातं.
बरोबर आहे, कारण त्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा ज्या निवडणुकी निवडणुकीशी काही संबंध नाही आहे, एकतर त्याच्यात हस्तक्षेप करायला पाहतात आणि आता त्यांना पण आठवलं असेल, जाणवत असेल की भाजप कशी दूर करायला लागली त्यांना. पण एक आहे, चला काही काही लोकांनी कोट शिवून ठेवलेले, भाजपला लांब ठेवून त्यांना तरी मिळालं काहीतरी.
पण
आदित्यजी, आज जे धारावीमध्ये जे प्रकरण घडलं ते एका प्रकारे गंभीर असं वाटतं.
नक्कीच गंभीर आहे. चांगलं झालं आपण हा प्रश्न विचारलात, कारण धारावीत आपण पाहतोय गेल्या एक दीड वर्षापासून जेव्हा अदानी समूह आलेला आहे धारावीमध्ये आणि मुंबई लुटण्याचं काम चालू आहे, प्रयत्न चालू आहे, मुंबई राज्य करण्याचा प्रयत्न चालू आहे अदानी यांचा, तेव्हापासून धारावीपासून जी एक मुंबईकरांची एकजूट झालेली आहे आणि महाराष्ट्रात एकजूट एकजूट झालेली आहे, त्या एकजुटीला तोडण्यासाठी हिंदू मुस्लिम दंगली करण्याचा हा एक शेवटचा प्रयत्न आहे. तसं पाहायला गेलं तर धारावी अख्खच्या अख्खं रिडेव्हलपमेंटला जाणारच आहे. तसं पाहायला गेलं तर धारावी रिडेव्हलपमेंट प्लॅनमध्ये सगळं आलेलं आहे. मग ह्या ज्या काही कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत ते एवढ्यासाठीच करतायत कारण अदानी समूहाच्या घशात मुंबई जावी, राज्य ह्यांच्या हातात राहावं जे राज्य अदानीला विकू शकतात. आणि ते कसं करू शकतात तर हिंदू मुस्लिम वाद झाले, दंगली झाल्या तरच होऊ शकतं. ते फूट पाडण्यासाठी मिंदेंचा आणि भाजपचा हा शेवटचा प्रयत्न.
म्हणजे धारावी आणि धारावीची घटना असेल किंवा गणेश विसर्जनच्या वेळी भिवंडीत झालेली घटना असेल, या घटना म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी काही मोठे घटना होऊ
चार
सगळ्या घटना आपण पाहत असाल, जेव्हा आमचं अडीच वर्षाचं सरकार होतं त्याच्यात एक सुद्धा अशी घटना कुठेही घडली नव्हती.
शकते.
आत्ता जेवढे प्रयत्न होत आहेत तरी आपण पाहतोय दोन्ही धर्म समजून घेत आहेत एकामेकांना आणि एकामेकांना खांद्याला खांदा लावून उभं राहतात. भाजपकडून ज्या ज्या राज्यामध्ये भाजप हरत असतं, हिंदू मुस्लिम वाद, त्याच्यानंतर हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद, आणि तेही जमलं नाही तर हिंदुस्थान पाकिस्तान, आणि हे सगळं झाल्यानंतर बांगलादेश बरोबर क्रिकेट खेळायचं.
मग अशामुळे राज्य राज्याचा जो आलेख आहे तो खा खाली जाऊ शकतो. कारण उदाहरण आपण पाहू शकतो, झारखंड असेल, बिहार असेल, ही राज्य या जातीवादामुळेच एवढे वर्ष पिछाडीवर होते.
हेच तर आम्ही सांगतोय, हेच तर आम्ही गेले दोन वर्ष सांगतोय की आपल्याकडून आपल्याला ह्या भांडणांमध्ये लढवत ठेवतात, आपल्याला जातींमध्ये लढवत ठेवतात, धर्मांमध्ये लढवत ठेवतात, पण ह्यांची सगळ्यांची जी मुलं आहेत ते परदेशी राहायला आहेत किंवा परदेशी कामाला आहेत किंवा I C C वगैरे चालवतात आणि आपल्याला सांगतात व्हॉट्सअपवर की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय. अजून उत्तर आलंय भाजपकडून की अत्याचार होतोय की नाही? पण बी सी सी I चालवतं कोण? कुठच्या पुत्रप्रेमामुळे आपण बी सी सी I बांगलादेशबरोबर आपण खेळतोय? तर हे तर स्पष्ट आहे. आणि हेच हेच तुम्हाला सांगतो, आपल्याला लढत ठेवतील, पण महाराष्ट्राकडून सगळे उद्योगधंदे हे गुजरातला नेत आहेत, नोकऱ्या तिथे नेणार आणि आपल्याला बेरोजगार म्हणून ते लढवत ठेवणार.
राष्ट्रवादीचे
तिसरा दिवस तेच आहे. तुम्ही परराष्ट्र मंत्रालयाकडे उत्तर मागितलं होतं बांगलादेश विषयी, काय तुम्हाला रिप्लाय आलाय का?
नाही, हे केंद्र सरकार जे आहे ते रशियाच्या राष्ट्रपतींना उत्तर द्यायला जातं, पण आपल्याच नागरिकांना उत्तर कधी देत नाही.
नितेश राणे ज्या पद्धतीने
अ, सर, धारावीला धारावीला लँड जिहाद आणि लव्ह जिहाद सारखी नावं देऊन हायलाईट केलं जात आहे. तुम्हाला वाटतंय की कुठेतरी अ, तेढ निर्माण करण्यासाठी धारावी हा सेंट्रल ऑफ पॉईंट केलाय?
मला वाटतं उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की हा भाजपचा सत्ता जिहाद आहे, धर्मांना एकामेकांशी लढवायचं. आणि आज आपण पाहतो, जे मी स्पष्टपणे बोलतोय की धारावी ही अदानीच्या घशात घालायची म्हणून हे सगळे वाद निर्माण केले जात आहेत. आपण पाहता धारावीमध्ये मराठी असतील, इतर नागरिक असतील, दक्षिण भारतातले अनेक नागरिक आहेत, हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, ह्यांच्यामध्ये वाद निर्माण कशी होतील, कारण ह्याच्यातली जी धारावी बचाव समिती आहे त्याच्यात फूट कशी पडेल आणि मग मुंबईचे एक हजार पेक्षा जास्ती एकर अदानी समूहाच्या घशात कसे घालतील, हाच त्यांचा डाव आहे.
जातीय तेढ निर्माण करणारी विधानं जी भाजपच्या नेत्यांकडून केली जातात, मात्र त्यांच्यावर कुठली कारवाई अजूनपर्यंत झाली नाही.
दोन्ही बाजूनी ते विधानं देतात, म्हणजे सेटिंगवालंच हे राजकारण आहे.
आदित्यजी, आज
आदित्यजी, आज तुमच्या
आपण पाहिलं असेल तर
वरळी मतदारसंघामध्ये वरळी
मतदारसंघामध्ये वरळी विजन कार्यक्रम
वरळीमध्ये
विजन नावाचा कार्यक्रम पार पडतोय.
आहे.
विजन वरळी, विजन
राज ठाकरे मनसे यांनी आयोजित केलेला आहे तुमच्या मतदारसंघात वरळी विजन.
चांगलं आहे.
रस्ते
तुम्हाला त्याच्यामध्ये
आदित्य, तुम्हालाही आमंत्रण दिलेलं
कंत्राटदाराबद्दलची एक याचिका होती,
तुम्हाला इन्व्हाइट
आहे.
इन्व्हाइट करणार होते.
करणार होते, इन्व्हाइट तुम्हाला करणार होते.
रस्ते कंत्राटदारांबद्दल याचिका होती ती.
आदित्यजी, जाणार का तुम्ही?
बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ही निवडणूक आहे आणि माझी ही इच्छा आहे की सगळ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आपण पाहतोय वेगळ्या वेगळ्या युत्या, महाविकास आघाडी आमची असेल एक, ती महायुती काय त्यांच्यात आता किती जागा, कोण चेहरा वगैरे ठरतंय, पण अनेक पक्ष अनेक अपक्ष ही निवडणुका लढतील. मला आठवतं दोन हजार चौदा होतं की एकोणीस होतं, एक स्पायडरमॅन पण कुठेतरी लढले होते. तर असे अनेक लोक लढू शकतात आणि लढायला पण पाहिजे, ही निवडणूक आहे.
नितीन गडकरींचं एक विधान समोर आलंय, ते म्हणतात की जर विश्वगुरु व्हायचं असेल तर सर्व धर्म समभाव करावा लागेल. थेटपणे कुठेतरी ते मोदींवरती निशाणा सातत्यानं साधतायत असं दिसतं.
नाही, त्यांच्या अंतर्गत वादात मला जायचं नाही, पण गडकरी साहेबांना मी खास करून महाराष्ट्रात आमंत्रण देईन, कारण मुंबई दिल्ली महामार्ग असेल, मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई नागपूर महामार्ग असेल, किंवा मग आमचं इथून अटल सेतूवरनं पलीकडे गेलं नॅशनल हायवे फॉर्टी एट तो असेल, किंवा आता परवाकडे मी पाहतोय घोडबंदरचा रस्ता असेल, हे एवढे भयानक आणि घाणेरडे रस्ते ह्यांच्याच नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाकडून झालेले आहेत. जेव्हा गडकरी साहेब जगाला सांगत असतात यूट्यूबवरनं की आम्ही पाच मिनिटात पाच किलोमीटर आणि इथेनॉल आणि हे ते, हे रस्ते महाराष्ट्रातले जे आहेत ते कमीत कमी रस्ते सुधारेपर्यंत टोल बंद करावे आणि कोण कॉन्ट्रॅक्टर मित्र आहेत, कोणाला कॉन्ट्रॅक्टर दिलेत त्याचं स्पष्टीकरण देऊन रस्ते नीट करावे.
महाराष्ट्रातील रस्ते खड्डेमुक्त व्हावेत अशी.
रस्त्यांवर रस्ते खड्डे पडत होते, मात्र आता पुण्यामध्ये, मुंबईमध्ये रस्त्यांवरती गाड्या आहेत त्या खाली जायला लागलेल्या आहेत. पुण्यामध्ये सुद्धा राष्ट्रपती कार्यालयानं सुद्धा दखल घेतली आहे, नाराजी व्यक्त केलेली आहे. पुणे पोलिसांना पत्र लिहायला लागले मुंबई महानगरपालिकेला, रस्ते लवकर लवकर खड्डे ते बुजवा.
ते प्रतीक आहे या सरकारचं आणि सरकारच्या कामाचं. महाराष्ट्राला देखील असंच त्यांनी खालती खेचून ठेवलेलं आहे.
अ, प्रभादेवीचा रस्ता जो अ, दहा दिवसामध्ये दोन वेळा खचलेला बघायला मिळाला आणि त्याच्यावर उत्तर उत्तर जे आहे महापालिकेचं ते थातूर मातूर आहे. लिकेज हे कारण दिलं जात आहे.
आपण पाहिलं असेल गेले दोन वर्षामध्ये रस्त्यांचे विषय अनेक आम्ही घेतलेत, आपल्याच माध्यमातून ते लोकांसमोर आलेले आहेत. मग दोन्ही वेळाचे रस्त्याचे घोटाळे असतील ते असेल किंवा प्रभादेवीमध्येच दोन वर्षापूर्वी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये स्थानिक गद्दार आमदारांनी पिस्तूल काढून रोखलेली होती, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चालवली होती. आणि मी तर सांगितलेलं आहे की त्यांच्यावर आम्ही यू ए पी एचा गुन्हा दाखल करू जेव्हा आमचं सरकार बनेल. पण ह्या सरकारकडून काही केलं नाही, उलट त्यांना गिफ्ट दिली, त्यांना सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाचे अध्यक्ष बनवलेत.
तर काय नाही आम्ही अपेक्षा करायची?
महाराष्ट्रातील रस्ते खड्डेमुक्त व्हावं अशी अपेक्षा आता सुप्रीम कोर्टाने व्यक्त केली आहे.
जेव्हा हे सरकार जाईल तेव्हा आम्ही नक्की करू.
आदित्य, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से रीडेवलपमेंट का काम वैसे भी चल रहा है धारावी में, आज जो हुआ क्या वो होना चाहिए था?
ये बात स्पष्ट हुई है कि महाराष्ट्र में महायुति यानी भाजपा हो, मिंदे हो या जो फूटी हुई राष्ट्रवादी कांग्रेस है, वो पुनः जीत के आ नहीं सकती। और उनका आखिरी आसरा जो है वो यही है कि हिंदू, मुस्लिम, बौद्ध, दलित, ये सब जो एकजुट हुए महाविकास आघाड़ी के साथ में और ये भ्रष्टाचार के विरोध में, उनको तोड़ा जाए, उनमें कैसे झगड़े हो जाए। धारावी रीडेवलपमेंट प्लान जो है अगर आप देखें तो इसके खिलाफ सारे धारावीकर एकजुट आए, एक साथ आए हैं। फिर बिना अपना नाम देखे हुए, बिना अपना धर्म देखे हुए, बिना अपनी जाति देखे हुए, बिना अपना कोई प्रांत देखे हुए, क्योंकि उनको धारावी को बचाना है। जो मिंदे सरकार है, जो भाजपा सरकार है, उन्हें धारावी हो या मुंबई हो, अदानी समूह को ऐसे ही गिफ्ट करके देना है। जो एक साथ लोग आए हैं, जो ताकत है, उसे तोड़ने के लिए हिंदू मुस्लिम वाद कैसे हो, इसी पे ये भाजपा सरकार का फोकस है। जहां जहां भाजपा हारती है वहां उनकी कोशिश होती है कि हारे कैसे ना, तो फिर हिंदू मुस्लिम जो एकजुट है वो तोड़ दे, हिंदुओं में जाति जाति में कोई तेड़ निर्माण करे या फिर हिंदुस्तान पाकिस्तान पे बात करे। लेकिन जिस भाजपा ने हमें पिछले दो महीनों में व्हाट्सएप के माध्यम से हो या आप ही के माध्यम से हो कहा था कि बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहे, बांग्लादेश में हिंदुओं के मंदिर तोड़े जा रहे, उसी बांग्लादेश के साथ यही भाजपा की बी सी सी आई खेल रही है। ऐसे क्यों? अभी तक कोई जवाब नहीं आया है। और यही है जो हमारी एक एकता बनी हुई है धारावी में, वो तोड़ने के लिए कोशिश करें। लेकिन हमारे लोग सब जानते हैं, वहाँ के स्थानिक जो जनता है, फिर वो सारे धर्म के लोग, वो जानते हैं कि ये अदानी के लिए किया जा रहा है।
चुनाव का माहौल है, बीजेपी के एक नेता खुलेआम बयान देते हैं कि पंद्रह मिनट के लिए पुलिस हटा दीजिए, किस तरह से देखते हैं?
मुझे लगता है ये पुलिस पुलिस ने भी इस पे विचार करना जरूरी है। जो उनके जो स्टेटमेंट्स है वो पुलिस के खिलाफ है, पुलिस परिवारों के खिलाफ है। ये जो है जो उन पे मैं ज़्यादा बात नहीं करता क्योंकि गंदगी से ही दूर रहता हूँ उनसे।
हाँ सर, आखिरी सवाल होगा, तिरुपति बालाजी में जिस तरह से फिश ऑयल और जिस तरह से वहाँ पे बीफ और अलग अलग मुद्दे आ रहे हैं, सेंट्रल गवर्नमेंट ने भी जांच के आदेश दिए हैं, आप किस तरह से देखते हैं?
नहीं, ये काफ़ी सेंसिटिव इशू है। पहली तो मैं तिरुपति बालाजी के दर्शन के लिए जाते रहता हूँ। हमारी सरकार ने, उद्धव साहब की सरकार ने उसी देवस्थान को दस एकड़ की जगह नवी मुंबई में दी थी। सबसे अहम चीज़ यही है सबसे अहम चीज़ यही है कि ये जो इशू है बहुत सेंसिटिव है, क्योंकि हम सारे जो भक्त हैं, हमारी आस्था के साथ खिलवाड़ हो रही है। और इसमें दोनों लोग जो है, जो एक दूसरे पे स्टेटमेंट्स किए जा रहे हैं, फिर वो जगमोहन ये अपने वाई एस आर जी हो, Y S R C P के जो प्रेसिडेंट है वो जगन जी हो या फिर चंद्रबाबू जी हो, दोनों भाजपा के साथ है। तो भाजपा तय करे कि वो अब किसके साथ है, क्योंकि दोनों तरफ से स्टेटमेंट आ रहे हैं। लेकिन एक बात स्पष्ट है कि इसमें भी जो टेस्टिंग होनी चाहिए वो इंटरनेशनल लैब में होनी चाहिए, गुजरात के लैब में नहीं।
तिरुपती बालाजी लाडू
मराठीमध्ये.
मराठी.
प्रकरणावरून राज्यात राजकारण सुरू आहे. महाराष्ट्रात महाविकास सरकार आलं तर पंढरपूर, शिर्डी इथल्या लाडू प्रसादही अशा गोष्टी होऊ शकतील, असं विधान सुनील देवधर यांनी केलेलं आहे भाजपचे वरिष्ठ नेते.
नाही, मला वाटतं केंद्र सरकार भाजपचं आहे. आपण पाहत असाल दोन्ही मग जगनजी असतील किंवा मग चंद्रबाबूजी असतील, दोन्ही भाजपचेच जवळचे लोक आहेत, मोदी साहेबांच्या जवळचे लोक आहेत आणि तेच एकामेकांवर आरोप करतात. तर त्यांनी कुठेतरी स्पष्टीकरण द्यावं. कारण आपण पाहिलं असेल, मला वाटतं पंढरपूर असेल कॉरिडॉर किंवा इथे आता मुंबादेवी, स्थानिक सगळ्या लोकांना बाजूला काढायचं, वाराणसीचं पण तसंच केलं, स्थानिक लोकांना बाजूला काढलं, वर्षानुवर्ष काय पिढ्यानपिढ्या जी मंदिरं तिथे होती त्या बाजूला तोडून काढल्या आणि मग जमिनी कोणाला दिल्या भाजपानी? लोधा ग्रुपला. लोधा ग्रुप काय कारसेवकांसाठी घरं बांधतात की कमर्शियल घरं बांधतात? आज पण आपण मी मुंबादेवीसाठी जे लढत आहे, मुंबादेवीच्या मागे जी सतरा मजल्याची इमारत येत आहे पार्किंगची, ती कोणाला दिली? कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत? जे दागिना बाजार तिथून स्थानिक आमदार हलवण्याचे इच्छुक आहेत ते कोणाचे आमदार आहेत? भाजपचेच आमदार आहेत. मग तुम्ही कशाला इथे हस्तक्षेप करता जे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे? पण तिरुपती देवस्थानचा जे विषय आहे आणि लाडूचा जो विषय आहे, मला वाटतं दोन्ही जगनजी असतील किंवा चंद्रबाबूजी नायडूजी असतील, हे दोन्ही भाजपचे अत्यंत जवळचे, त्यांचे कधीतरी त्यांच्या एन डी एमध्ये राहिलेले लोक आहेत. भाजपने स्पष्टीकरण द्यावं आणि जे टेस्टिंग होईल ते गुजरातच्या लॅबमध्ये नाही तर जागतिक स्तराच्या लॅबवर व्हावं.
सेमी कंडक्टर प्रकल्प दोन दिवसापूर्वी त्याचा शुभारंभ झालाय. या प्रकल्पाचा जी कंपनी आहे आर आर टी, या कंपनीबद्दल काही माहिती घेतली आहे? कारण का सहाशे सहाशे ते सातशे करोड निधी त्याच्यात जाणार आहे सरकारचा, बरोबर.
माहिती आम्ही पण शोधतोय. हो,
आणि दुसरी एक गोष्ट की यापूर्वी जे जे प्रकल्प महाराष्ट्रात आले या सरकारने त्याचा खूप मोठा गाजावाजा केला, मात्र या प्रकल्पाची कुठेही जाहिरात नाही. काही निवडक वृत्तमानपत्रांना जाहिरात दिली, ती पण कंपनीने दिली आहे, सरकारने दिली आहे.
ऍड्स दिले गेले. हो, नाही, ह्याच्यात ह्याच्यात बघा, एखादी कंपनी चांगली आली असेल महाराष्ट्रात तर आम्ही विरोध नक्कीच नाही करणार.
मग असं काय काय आहे नेमकं?
जर चांगला उद्योग येत असेल, चांगलं इन्व्हेस्टमेंट येत असेल तर नक्की त्याचं स्वागत करू. पण जेव्हा अशी एखादी कंपनी येते, त्याचे कंपनीचे डिटेल्स लोकांमध्ये आले पाहिजेत की त्यांचा टर्नओव्हर काय, त्यांचा मागचा इतिहास काय. कारण सेमीकंडक्टर हे खूप कॉम्प्लेक्स गोष्ट आहे. जगात अनेक देशांनी सेमीकंडक्टर्स बनवण्याचा प्रयत्न. धन्यवाद.